गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर भोसे येथे प्रवेशोत्सव. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दिनांक तीस मार्च रोजी भोसे येथील जिल्हा परिषद शाळांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांकरिता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भोसे येथे जिल्हा परिषद शाळा नंबर एक आणि दोन मध्ये एकूण बावन्न विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक आयुष्याची सुरुवात इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेऊन केली. बावन्न चिमुकल्या मुलामुलींचे शाळेतील पहिले पाऊल दोन्ही शाळांनी कागदावर कुंकवाने चित्रबद्ध केले आहे. शाळेतील पहिले पाऊल विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यातील एक सुंदर आठवण म्हणून शाळेकडून लॅमिनेशन स्वरूपात भेट दिले जाणार आहे. शाळा व्यवस्थापनाच्या या उपक्रमाचे पालकांनी कौतुक केले. मुलांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. नवागतांना एकत्र बसवून त्यांचे पाटीपूजन घेण्यात आले. नाव नोंदणीनंतर मुलांना खाऊ देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावचे तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष, दोन्ही शाळांचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, पालक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.